नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील पारंपरिक पद्धतीने टोमॅटोचं सार. कोकणात प्रत्येक घराघरात टोमॅटोचं सार केलं जातं, चवीला अप्रतिम लागतं. रोजचा वरण भात, आमटी भात खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी वेगळी चव म्हणून हे टोमॅटोचं सार तुम्ही नक्की करून बघा. रंगाला पण बघा किती सुरेख झालंय आणि चवीला तर अप्रतिम होतंच. आपल्या चॅनलवर कोकणातल्या बऱ्याच पारंपरिक रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. 3 मोठे टोमॅटो आहेत आणि एक लहान आहे. मध्यम आकाराचे 4 टोमॅटो घेतले म्हणजे तुमचं सगळं प्रमाण अगदी बरोबर येईल. बघा, टोमॅटो घेताना आपण चांगले पिकलेले घ्यायचे आहेत, कच्चे अजिबात वापरायचे नाही आहेत, नाहीतर मग सार आंबट होईल. आपल्याला हे टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत. टोमॅटो बुडतील एवढं पाणी घालायचं आणि 3 ते 4 मिनिटं टोमॅटो आपण उकडून घेऊया, म्हणजे त्याची सालं निघतील इतपतच आपण टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथं भांड्यामध्ये मी 7 ते 8 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या सुक्या मिरच्यांमुळे साराला अगदी मस्त लाल भडक रंग येतो. तुमच्याकडे सुक्या मिरच्या नसतील तर घरात तुम्ही जे तिखट वापरत असाल ते वापरलं तरीही चालेल. मिरच्यांमधल्या शक्य तितक्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. आता यामध्ये 2 टीस्पून अख्खे धणे घालायचे, 1 टीस्पून बडीशेप घालायची आणि आता यामध्ये सगळी साहित्य बुडतील इतकं पाणी घालून 20 मिनिटं आपण हे भिजत घालूया. तुम्हाला जर घाईच असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य कोमट पाण्यात 10 मिनिटं भिजवून घेतली तरीही चालतील. ही सगळी साहित्य भिजत घालून अर्धा तास झालेला आहे. बघा, मिरच्या आणि धणे बडीशेप अगदी छान भिजले गेलेले आहेत. आता आपण यातलं सगळं पाणी निथळून काढूया. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे. सारासाठी वाटण करताना ओलं खोबरंच वापरायचं आहे. मी खोबऱ्याच्या अशा शिडी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही खोबरं खोवून घेतलं तरीही चालेल. इथं मी एक मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातली एक वाटी अशा पद्धतीने बारीक शिडी करून घेतलेल्या आहेत. 8 ते 10 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 इंच आल्याचे तुकडे घालायचे. 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची. आपण वाटणामध्ये धणे घालणार आहोत म्हणून कोथिंबीर अगदी थोडी घेतलेली आहे. आणि यानंतर आपण भिजवून घेतलेल्या मिरच्या, धणे, बडीशेप सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यात आपण गरजेनुसार पाणी घालून शक्य तितकं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. बाकी सगळी तयारी होईपर्यंत उकडून घेतलेले टोमॅटो पूर्ण गार झालेले आहेत. आता आपण टोमॅटोची सालं काढून घेणार आहोत. अगदी सहज निघतील इतपत आपण टोमॅटो शिजवून घेतलेले आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 4-5 मिनिटांमध्ये टोमॅटो उकडले जातात. आता आपण टोमॅटोची सालं काढून घेऊया आणि त्याच्या फोडी करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. टोमॅटोची सालं काढून झाल्यानंतर त्याचे देठ पण काढून घ्यायचे आहेत.
आपण उकडून फोडी करून घेतलेले टोमॅटो इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. यामध्ये अजिबात पाणी न घालता आपण हे मिक्सरला लावून त्याची बारीक प्युरी तयार करून घेऊया. सार फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलंय. 1 टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. राई फुलून आली की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि 4 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. खूप जास्त पण लसूण घालायचं नाही आहे, कारण आपण वाटणामध्ये घातलेलं आहे. आता आपण लो मिडियम फ्लेमवर लसणाला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता आपली फोडणी तयार आहे. लसणाला मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण या फोडणीमध्ये काढून घेऊया. आधी आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. वाटणामध्ये आपण हळद घातली नव्हती. अर्धा टीस्पून हळद घालायची आणि तिखटासाठी 1 टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं, कारण आपण जी मिरची घातली होती ती अजिबात तिखटाला नाही आहे, फक्त रंगासाठी आहे. सार थोडंसं तिखट हवं म्हणून मी घरातलं रोजच्या वापरातलं 1 टीस्पून तिखट घातलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो मिडियम करून वाटण 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊया. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची गरज नाही आहे. वाटण मी 2 मिनिटं अगदी छान परतून घेतलं. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटलं होतं त्यातच पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. एक वेळ मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालायची आहे. आणि बघा, आता आपण यामध्ये अजून पाणी घालूया. गरजेनुसार पाणी घालायचं आहे, जसं तुम्हाला सार घट्ट किंवा सैलसर हवं असेल त्यानुसार. आता आपण हे तयार केलेलं सार अजूनही दाटसरच आहे म्हणून गरजेनुसार पाणी घालायचं. आपण तयार केलेलं सार 5 ते 6 माणसांना आरामात पुरेल. आपल्याला हे सार अजून 5-6 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानुसार आधीच आपण पाणी घालायचं, सारखं सारखं पाणी घालायचं नाही आहे. बघा, सध्या याची अशी कन्सिस्टन्सी आहे. 5-6 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर ते अजून दाटसर होईल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि साराला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, साराला मस्त उकळी आलेली आहे. एक वेळ आपण पुन्हा छान ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर सार 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया. बघा, 5-6 मिनिटं झालेत आणि आता आपलं टोमॅटोचं सार शिजून तयार आहे. साराचा मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि साराला रंग बघा किती सुरेख आलेला आहे. पाहता क्षणी खावं वाटतं इतकं ते छान झालेलं आहे. आणि बघा, मी सार इतकं दाटसर ठेवलेलं आहे. गार झालं म्हणजे ते अजून थोडंसं दाटसर होईल. आता आपण वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपलं सार सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम टोमॅटोचं सार सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
सार तुम्ही भातावर वाढून खाऊ शकता, भाकरी चपाती बुडवून खाऊ शकता किंवा सूप म्हणून पेल्यावर असंच देखील पिऊ शकता. अशाच पद्धतीने टोमॅटोचं सार घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.